लहान मुलांना मारून त्यांच्या डेड बॉडीज कोणी खाऊ शकतं का? हे खरंच घडलंय आणि अमेरिकेत किंवा युरोपमध्ये नाही तर आपल्या भारतात, युपीमध्ये. पण हे कृत्य समोर कसं आलं? तर पायल नावाची एक मुलगी रिक्षामधून उतरली आणि पैसे घेऊन येते असं सांगून ती डी फाय बंगल्यात गेली. रिक्षावाला बराच वेळ तिची वाट बघतो, पण पायल काही बाहेर आली नाही. शेवटी तो त्या बंगल्याची बेल वाजवतो. बंगल्याचा दरवाजा उघडणारा माणूस त्याला पायल मगाशीच गेली आहे असं सांगतो. रिक्षावाला आल्या पावली निघून जातो. पण काही दिवसांनी पायलचे वडील तिची मिसिंग कंप्लेंट रजिस्टर करतात आणि त्यामागोमाग उलगडतं एकोणीस जणांसोबत घडलेलं क्रूर nithari हत्याकांड. दोन हजार सहा साली घडलेलं हे हत्याकांड. या हत्याकांडात खूप विकृती होती. यात काही मुलांना मारून त्यांच्या डेड बॉडीजसोबत वाईट कृत्य करून मग त्यांच्या डेड बॉडीजचे तुकडे केले जायचे. एवढंच नाही तर तो आरोपी त्यांचं मांस खात असल्याचंही आरोपीने कबूल केलं होतं. यात सुनिंदर सिंग कोहली आणि मोनिंदर सिंग पंढेर यांना आरोपी म्हणून पकडण्यातही आलं होतं, कारण पोलीस तपासात दोघांनीही आपले गुन्हे कबूल केले होते. काही पुरावे म्हणजे लहान मुलांचे कपडे, दप्तर सुद्धा त्यांच्या घरात सापडले होते. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात सीबीआय कोर्टाने कोहलीला दहा वेळा आणि पंढेरला दोन वेळा फाशीची शिक्षा सुद्धा सुनावली होती. पण सतरा वर्षानंतर जेव्हा ही केस हायकोर्टात गेली तेव्हा त्यांना निर्दोष सोडण्यात आलं. दोन्ही कोर्टाच्या निर्णयांमध्ये एवढी तफावत कशी? पंढेर आणि कोहली खरंच निर्दोष आहेत का? आणि हे nithari हत्याकांड नेमकं काय होतं, जाणून घेऊयात आजच्या रेड डायरीमध्ये. नोएडामधलं nithari हे गाव दोन हजार पाच आणि दोन हजार सहामध्ये या गावातून एकोणीस जण गायब झाले होते. त्यात नऊ लहान मुली, दोन लहान मुलं आणि पाच बायका होत्या आणि ही सगळी जणं निठारीमधल्या गरीब घरातली होती. या प्रकरणात पोलिसांचा शोध चालू होता, पण प्रत्येक तपास कुठे ना कुठे येऊन थांबत होता, कारण पोलिसांनी या प्रकरणाला कधीच सिरियसली घेतलं नव्हतं. यानंतर अजून एक मिसिंग कंप्लेंट पोलिसांकडे येते, पण यावेळेस पायल नावाची एक बावीस वर्षांची मुलगी गायब झाली होती. पायल बारा नोव्हेंबर दोन हजार सहा पासून गायब होती. तिच्या कॉल डिटेल्सवरून तपास करत करत पोलीस निठारीतल्या sector एकतीस मधल्या डी फाय बंगल्यापर्यंत येऊन पोहोचतात. त्याचबरोबर पोलिसांच्या खबरीने सुद्धा त्यांना डी फाय बंगल्यात काहीतरी संशयास्पद घडतंय अशी खबर दिली होती. हा बंगला होता मोनिंदर सिंग पंढेरचा, जो चंदीगडमधला एक वेल नोन बिझनेसमॅन होता आणि त्याच्यासोबत त्याचा नोकर सुनिंदर कोहली सुद्धा त्या घरात राहायचा. त्याचबरोबर गावात अशी सुद्धा चर्चा होती की पंढेर घरी कॉलगर्ल सुद्धा बोलवायचा. त्यामुळे पोलिसांचा संशय पंढेरवर बळावला. पण जेव्हा पंढेरची चौकशी करण्यात येते तेव्हा त्याने सांगितलं की मी पायलला ओळखत सुद्धा नाही आणि ज्या दिवसापासून ती गायब झाली आहे तेव्हा माझे वडील वारल्यामुळे मी चंदीगडला गेलो होतो.
पोलिसांनी पंढेरचं बोलणं क्रॉसचेक केलं तर तो खरंच बोलत होता. मग राहता राहिला प्रश्न सुनिंदर कोलीचा. पोलिसांनी आता कोलीला ताब्यात घेतलं. बऱ्याच चौकशीनंतर कोलीने कबूल केलं की पायल ही कॉलगर्ल होती आणि तिला त्यानेच घरी बोलावलं होतं. खरं तर पंढेर पायलला पंचवीस हजार रुपये एका रात्रीचे देऊन नेहमी घरी बोलवायचा आणि तेव्हापासूनच सुरिंदरची नजर पायलवर होती. म्हणूनच संधी साधून त्याने घरी एकटा असताना पायलला बोलावलं आणि पाचशे रुपये देऊन एक रात्र त्याच्याबरोबर स्पेंड करण्यासाठी तिला सांगितलं. यावर पायलने नकार दिला म्हणून त्याने तिच्याच ओढणीने तिचा गळा आवळून तिला मारून टाकलं आणि त्यानंतर तिचा रेप करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. मग बाथरूममध्ये नेऊन तिच्या डेड बॉडीचे तुकडे केले आणि ते बंगल्याच्या पाठच्या नाल्यात फेकून दिले. हे सगळं ऐकूनच पोलिसांना हेही लक्षात आलं होतं की सुरिंदर जर इतका विकृत आहे म्हणजे त्या लहान मुलांच्या गायब होण्यामागे सुद्धा याचाच हात असू शकतो आणि हे सगळं त्या बंगल्याच्या आत घडत होतं म्हणजे याची माहिती पंढेरला नसणं हे शक्य नव्हतं. त्यामुळे पोलिसांनी कोली आणि पंढेर अशा दोघांनाही ताब्यात घेतलं. पोलिसांनी बंगल्यात शोधाशोध चालू केली. बंगल्याच्या पाठच्या नाल्यात त्यांना लहान मुलांचे कपडे, शाळेची दप्तरं आणि लहान मुलांच्या हड्ड्या आणि सतरा स्कल्ससुद्धा मिळाले. त्याचबरोबर चाळीस प्लॅस्टिकच्या पिशव्या ज्यात माणसांचे कापलेले बॉडी पार्ट्स होते. ही घटना खूप मोठी होती पण गाव तसं लहान, त्यामुळे हे सगळं गावातल्या लोकांपर्यंत पोहोचायला वेळ लागला नाही. त्यांनी डिफाय बंगल्याभोवती तोडफोड करायला सुरुवात केली. लोकांमध्ये संतापाचं वातावरण होतं. कोली आणि पंढेर या दोघांनाही अटक करून नेताना किंवा कोर्टात नेताना ते दोघे जिथे जिथे दिसतील तिथे त्यांना लोक मारत होते. पूर्ण देशभर प्रकरण हे गाजत होतं. पोलिसांच्या चार्जशीटमध्ये लिहिल्याप्रमाणे कोलीने पोलिसांना सांगितलं होतं की पंढेर त्याला लहान मुलांना आणायला सांगायचा आणि त्यांना मारून त्यांचं मांस शिजवून द्यायला सांगायचा. पण जेव्हा केस सीबीआयकडे जाते तेव्हा सीबीआय कुठेच याबद्दल काहीच नमूद करत नाही. पण लोकांचं आणि मीडियाचं प्रेशर खूप होतं तेव्हा त्यांच्या नार्को टेस्ट करण्यात येतात आणि त्यांच्यावर एकोणीस किडनॅपिंग, रेप आणि मर्डरचे खटले सीबीआय कोर्टात चालवण्यात येतात. त्यात रिम्पा आणि पिंकी या दोन लहान मुलींना जेव्हा कोली घेऊन आला होता त्यांना सुद्धा त्याने तसंच मारलं होतं. तेव्हा पंढेर सुद्धा घरीच होता. त्यामुळे तो घरी असूनही त्याला यापैकी काहीच माहिती नसणं शक्य नाहीये. त्यामुळे या दोन्ही खुनांमध्ये पंढेरचा सुद्धा हात असल्याचा निष्कर्ष सीबीआय कोर्टाने काढला आणि पंढेरला दोन वेळा आणि कोलीला बाकीच्या सगळ्या खुन्यांसाठी दहा वेळा फाशीची शिक्षा सुनावली जाते. दोन हजार चौदामध्ये एकदा कोलीला फाशीसुद्धा होणार होती, पण फाशीच्या तीन तासाआधी सुप्रीम कोर्टातून आदेश येतो की कोलीची फाशीची शिक्षा तात्पुरती रद्द करावी, कारण काही बड्या वकिलांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती की सुनिंदर कोलीला त्याची बाजू मांडण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला नाहीये. झालं, कोलीची शिक्षा तिथेच रद्द होते. त्यानंतर दोघेही अलाहाबाद हायकोर्टात धाव घेतात. तेव्हा मात्र हायकोर्ट कोली आणि पंढेर दोघांनाही निर्दोष ठरवतं आणि उलट सीबीआयच्याच तपासाला चुकीचं ठरवतं. या केसमधल्या पुराव्यांना चुकीच्या पद्धतीने हँडल केल्याचे आरोप त्यांच्यावर लावले जातात. त्यानंतर सीबीआयने ऑर्गन ट्रॅफिकिंगसारख्या शक्यतेला पडताळून बघितलं नाही अशी सुद्धा टीका हायकोर्ट सीबीआयवर करते. कारण पंढेरच्या बाजूचा बंगला डी सिक्समध्ये एक असा डॉक्टर राहत होता ज्याला आधीच ऑर्गन ट्रॅफिकिंगसाठी शिक्षा झाली होती. त्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पोलिसांनी जेव्हा नाल्याची तपासणी केली तेव्हा त्यांना फक्त हातपाय आणि डोकं यांचेच सांगाडे सापडले होते. पण जेव्हा सीबीआयकडे हा तपास सोपवण्यात आला तेव्हा त्यांनी नाला चेक केला, त्यावेळेस त्यांना हात पाय डोकं सोडून राहिलेल्या मानवी धडाची अशी तीस हाडं सापडली होती. त्यानंतर अजून एक मुद्दा हायकोर्टाने मांडला तो म्हणजे मानवी शरीराला पूर्णपणे डिकम्पोज्ड होण्यासाठी निदान तीन वर्ष तरी लागतात. पण या सगळ्या घटना नजीकच्याच काळात म्हणजेच वर्षभरातच झाल्या होत्या. पण तरी हे सगळे बॉडी पार्ट्स पूर्णपणे डिकम्पोज झाले होते आणि जवळपास कोणालाच याची कधीच दुर्गंधीसुद्धा आली नव्हती. ही केस अजूनही सुप्रीम कोर्टात जाऊ शकते. पण ज्यांना मारलं गेलंय ते अत्यंत गरीब घरातले होते, त्यामुळे पुढे केस लढण्यासाठी त्यांच्या कुटुंबियांकडे पैसेसुद्धा नाही आहेत. त्यामुळे या केसची आजवरची प्रोग्रेस पाहता जे डोळ्यांना दाखवलं गेलं तसंच होतं का, की सत्य काहीतरी वेगळंच आहे, हा प्रश्न उरतो. याशिवाय असे अजून अनेक प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं आजवर मिळालेली नाही आहेत आणि पुढे मिळतील याची शक्यतासुद्धा कमी आहे.